नमस्कार, आवाज येतोय का बघा. नमस्कार सर्वांना. खूप दिवसांनीच आज जर लाईव्ह चालू केलेले आहे. का तर कामातून वेळ भेटला पण नाही आहे, त्यामुळे नवीन व्हिडिओ टाकता पण आले नाही आहेत. का तर ते बनवलेलेच नाही आहे, त्यामुळे टाकण्याचा प्रश्नच येत नाही, टाकायला नाही वेळ झालेला. त्यामुळे आज जरासा वेळ भेटला म्हणून म्हटलं चला आपण जराशी लाईव्ह घेऊया म्हणून लाईव्ह चालू केलेले आहे बघा. का त्या चॅनलचं खूपच रीच डाऊन झालेलं आहे, त्यामुळं करावं का नाही करावं, मोनो झालेलं आहे चॅनल, तरी पण करावं का नाही करावं ह्या संभ्रमात आहे की बाबा खरंच व्हिडिओ ज्यावेळेला पाहिले जातात किंवा कमेंट चांगल्या येतात त्यावेळेला असं वाटतं की बाबा चला यूट्यूबवरती काहीतरी काम केलं पाहिजे. आणि यूट्यूब फॅमिली खूप छान फॅमिली आहे, परंतु ज्यावेळेला व्ह्यूज खूप कमी येतात त्यावेळेला मग असं वाटतं की बाबा असं डिमोटिवेट झाल्यासारखं होतं, त्यामुळं करायला नको वाटतं की बाबा हां चला ठीक आहे, यूट्यूब सोडलेलं बरं. त्यामुळं सगळ्यांनी कमेंट चांगल्या करणं, व्हिडिओला प्रोत्साहन दिलं की मग भारी वाटतं. आपले व्हिडिओ कोणी तर पाहतात आणि त्या व्हिडिओपासून काहीतरी फायदा होतोय. उगाच बनवायचे आहेत म्हणून बनवून पण काही उपयोग नसतो.
जे कोणी जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे वाटले. आणि आहे ते जुनेच व्हिडिओ आहेत, जास्त असे नवीन आहेत, फक्त शॉर्टच थोडे नवीन टाकलेले आहेत, दुसरं काय नाही आहे टाकलेलं. नमस्कार सर्वांना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल तर त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा की आम्ही नवीन आहोत. जसं आम्हाला तुम्ही सपोर्ट करताय तसंच तुम्हालाही सपोर्ट केला जाईल. आणि शिलाई काम करत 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 आज लाईव्ह चालू केलेले आहे खूप दिवसांनी. खूप दिवसांनी म्हणजे बरेच महिन्यांनी हे केलेलं आहे, शिलाईचं काम चालू केलेलं आहे. का तर पूर्णपणे बंद केलं होतं, का तर थोडं काम चालू होतं घराचं वगैरे, त्यामुळं बंद केलं होतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काही नवीन चॅनल असेल किंवा काय असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगू शकताय, म्हणजे त्या रिलेटेड तुम्हाला जर काही थोडीफार आम्हाला जेवढं समजतंय त्या ह्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी मदत होईल. का तर चॅनल मोनो करताना खूप साऱ्या अडचणी येतात, त्यावेळेला इतके इझिली चॅनल मोनो होत नाही आहे, खूप त्याच्यासाठी स्ट्रगल करावं लागतं आहे.
असं कोणी असेल तरीसुद्धा सांगू शकता, म्हणजे आम्ही तुम्हाला मदत करू शकू. भाभी जी क्या कर रहे हो? ये देखो, सिलाई का काम करते हैं ना, तो ब्लाउज सिल रहे हैं.